पुढची बातमी आहे नांदेडमधून. नांदेड शहरात ठिकठिकाणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भावी मुख्यमंत्री असे उल्लेख असलेले बॅनर लावण्यात आलेत. अनंत चतुर्थीच्या निमित्तानं भाजपा पदाधिकाऱ्यांनी हे बॅनर्स लावलेत. त्यावर फडणवीस यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख आहे. महायुतीत अजून जागा वाटप झालं नाही, मुख्यमंत्री कोण असणार हे जाहीर झालेलं नसताना नांदेडमध्ये मात्र फडणवीसांच्या समर्थकांनी भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचे बॅनर लावलेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी, पाहूयात.
सध्या गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे आणि बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नावाचं एक पोस्टर लागलेलं आहे, एक बॅनर लागलेला आहे आणि तो बॅनर सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. मी सध्या Baramati शहरातील या अखिल तांदूळवाडी वेस तरुण मंडळाच्या श्रीमंत आबा गणपती महोत्सवाच्या ठिकाणी आहे आणि आपण पाहतोय की उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा भावी मुख्यमंत्री असलेला हा बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता बारामतीमध्ये यापूर्वी देखील अजित पवारांचे भावी मुख्यमंत्री उल्लेख असलेले अनेक बॅनर लावण्यात आले होते आणि आज देखील पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी या मंडळानं या पद्धतीचे विविध बॅनर जे आहेत ते लावलेले आहेत आणि यामध्ये अजित पवारांचा फोटो आहे आणि त्यावरती भावी मुख्यमंत्री अशा पद्धतीचा नाम उल्लेख करण्यात आलेला आहे. सध्या गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. Baramati शहरात देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनेत्रा पवार यासोबतच पार्थ पवार आणि जय पवार आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांचे फोटो असणारे विविध बॅनर, अगदीच गुलाबी रंगाचे बॅनर हे Baramati शहरामध्ये विविध ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे Baramati जी आहे ती गुलाबीमय झालेली आहे आणि या सर्व गोष्टींमध्ये या ठिकाणचं हे जे फ्लेक्स आहे ते मात्र सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. देवा राखुंडे, NDTV Marathi, Baramati.